म्हाडाच्या घरांच्या किमती कमी होणार आहेत, पण सगळ्या घरांच्या नाही, काही निवडक घरांच्या. खाजगी विकसकाकडून म्हाडा विशेष कोट्यामधून काही घरं घेते आणि या विशेष कोट्यातून मिळणाऱ्या म्हाडाच्या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय आता घेण्यात आलाय. या नव्या निर्णयानुसार EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन कॅटेगरीतील घरांच्या किमती 25% कमी होतील. LIG घरांच्या किमतीमध्ये 20% घट होईल. MIGची घरं 15% तर HIGची घरं 10% स्वस्त होतील. सध्या म्हाडाच्या घरांसाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुदत या अगोदर 4 सप्टेंबरची होती, आता वाढवण्यात आली आहे, 19 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे.
गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आपल्यासोबत आहेत. आपण सरांशी बातचीत करतोय. सर, म्हाडाची लॉटरी म्हटलं की सगळ्या मुंबईकरांचं या लॉटरीकडे लक्ष असतं. नुकतीच एक लॉटरी जाहीर झाली, मात्र त्याच्या ज्या किमती आहेत त्यावरून कुठेतरी नाराजगी व्यक्त केली जात होती. काय नेमका आता निर्णय झालेला आहे, त्याविषयी पहिल्यांदा काय सांगाल?
आमच्याकडे 33(5) आणि 33(7) म्हणजे ज्या बिल्डिंग्समध्ये लोक प्रीमियम देत नाहीत आणि प्रीमियमच्या ऐवजी आम्हाला स्टॉक देतात, म्हणजेच फ्लॅट्स देतात, त्या फ्लॅट्सचा आम्ही लॉटरी काढतो. आणि लॉटरी काढत असताना रेडी रेकनरच्या रेटला आम्ही त्या काढत होतो, पण त्याच्यावर अनेक लोकांनी आमच्याकडे निवेदनं दिली की याची किंमत जास्त आहे. म्हणून आज आम्ही निर्णय घेतला की त्यातली जी EWSची घरं आहेत त्याला 25% किंमत कमी केली आहे. जी LIGची घरं आहेत त्यांना आम्ही 20% किंमत कमी केली आहे. जी MIGची घरं आहेत त्यांना आम्ही 15% कमी केलं आहे आणि HIGची जी घरं आहेत त्यांना 10% आम्ही रिडक्शन दिलेलं आहे. या पद्धतीने त्या घरांचा जवळजवळ 370 घरं त्यामध्ये इन्क्लुडेड आहेत आणि 370 घराच्या लॉटरी, या लॉटरीमधल्या 2000 घरापैकी 370 घरांच्या या प्राईजमध्ये आम्ही आज कमी केलेली आहे किंमत.
म्हणजे सर, जी काही 2030 घरांची लॉटरी जाहीर झाली त्या सर्व घरांच्या किमती कमी होणार नाही, फक्त ही जी विखुरलेली घरं आहेत किंवा 33(5), 33(7) अंतर्गत तो काय नेमका विषय?
नाही, सर्व नाही, हे हा विखुरलेले आहे. येस, हा बरोबर, 33(5) आणि 33(7) मधलीच घरं ही जी आहेत त्याची आम्ही प्राईस कमी केलेली आहे.
लॉटरीची अर्ज करण्याची तारीख देखील वाढवण्यात आली आहे, त्याविषयी काय माहिती?
लॉटरीची तारीख असं आहे की आम्ही अगोदर 3 सप्टेंबर अनेक लोकांनी सांगितलं की आमचे काही लोकांच्या पैशाची प्रोव्हिजन नसेल होत असेल, तरी आम्ही जवळजवळ आतापर्यंत 30,000 लोकांनी ॲप्लिकेशन केलं आणि त्यातल्या 18,000 लोकांनी त्याच्यामध्ये ऑलरेडी पैसे भरलेले आहेत. पण जास्तीत जास्त लोकांना संधी मिळावी म्हणून आम्ही ते 3 सप्टेंबरची 19 सप्टेंबर तारीख वाढवली.
ओके, लॉटरीची मग सोडत जाहीर होण्याचा जो दिवस असतो तो देखील आता पुढे ढकलला जाईल.
तो पण नाही, त्याच्याबरोबरच ते झालं की एकदा 19ला झालं, त्याचं स्क्रुटिनी झालं की आम्ही लागलीच त्याचं सगळ्यांचे फॉर्म स्क्रुटिनी वगैरे झाले की ताबडतोब त्याच्या 8 दिवसात 15 दिवसात आम्ही ती लॉटरी करून टाकू.
ठीक, धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पानवलकर सर, मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.